आता आम्ही आलोय कोळीवाडा चौक येथे पोहोचलोय. आमचा गाईड काय रस्ता दाखवत नाही, दाखवत नाही हा गाईड.
समोर एवढं दिसत नाही का तुम्हाला मच्छी मार्केट?
आता आम्हीच मॅप लावून आलोय, बघूया आता.
गाडी इकडे कुठं?
चाललोय आम्ही fish market ला उरण नाकाच्या. बघू आता कुठे आवडतो की नाही. बाहेर तर कोणी बसलेलं नाहीये बाहेरच्या मार्केटमध्ये.
नाही
जवळा
पाचशेच
इकडे कोळंबी आहे, चिंबोरा आहेत, खेकडे आहेत, बोंबील, पापलेट इकडे, सुरमई. कारण त्यांचे नेहमीचे Fish घेणार आहे तिथे. पापलेट पण आहेत, सुरमई आहे, हलवा आहे, कोळंबी आहे. हा कुठला मासा आहे?
जिताड आहे
जिताडा आहे इथे हा.
सातशेला जोडी.
लास्ट टाइम पण आम्ही यांच्याकडनंच घेतलेले होते.
आता पाचशे
पाचशेला आहेत. हा बाराशेचा वाटा आहे,
हे आठशेला आहे पाचशे.
हा आठशेला वाटा आहे. लावून पण दिला आम्हाला एक मासा.
अगदीच ठेवू का पीस करू?
साफ करताय तिकडे पापलेट फ्राय करायची आहे आम्हाला. इकडे सगळं fish market आणि आतमध्ये पण आहे. त्या म्हणता आम्हाला का समुद्राचे घ्या असं, पण आम्ही त्या दिवशीच खाल्ली मोनूच्या घरी,
मच्छी स्वस्त झाली आता, श्रावण महिना आहे,
म्हणून मच्छी स्वस्त झाली.
आता दोन दिवस जरा महाग आहे, नंतर स्वस्त होईल.
म्हणजे श्रावणात कोणी खात नाही म्हणून स्वस्त का?
यो खाते तो येतो. जोडीने सहाशे रुपये त्याचे, जास्त नाही बोलत तुला ना. लो सातशे नाही बोलत, सातशे
इकडं मम्मी भाव करती सुरमईचा.
नाही बोल, सातशे रुपये दे बस. नको लय मोठी आहे तू, नको ना आता सहाशे रुपये दे. हे बघ सहाशेला जोडी आहे, एकदम स्वस्त. आई बोलते नको पण ने तू. सहाशे रुपये दे.
आता श्रावण महिना लागणार आहे, आता मच्छी स्वस्त होईल, कारण की नारळी पौर्णिमा पण आता येईल ना, मग मासेमारी चालू होईल. इकडे मांदेली पण आहे, मांदेली आहे, बोंबील आहेत, कोळंबे आहे, चिंबोरे आहे, सगळंच आहे. आतमध्ये जाऊ असं आतमधला मार्केट. त्यांनी आम्हाला सांगितलं आतमध्ये पण जा बघायला fish market. मी पहिल्यांदाच आली fish market इथल्या. तुषार आणि आवी आला होता मागच्या वेळेस. इकडे पण सगळंच आहे, जिताडा, रावस, सुरमई, बोंबील, झिंग्या, इकडे पण पापलेट वगैरे सगळंच आहे.
झालं.
बस जा, बाय बाय. श्रावण संपल्यावर गणपतीत नाही ना घरी आम्ही ना गणपती बसवतो ना नाशिकला, मग त्याच्यामुळे हेच तिकडे येतील आता
मग आता कधी श्रावण संपल्यावर.
श्रावण संपल्यावर. आम्हाला मस्त स्वस्त मच्छी दिली,
तुम्ही पण येत या.
मग दोन पाचशेला.
दोन सुरमई मोठ्या मोठ्या पाचशेला दिल्या एवढ्या, आणि पाचशेला पापलेट दिले, ते पण वाढून दिला एक.
कोलंबी मस्त मोठी.
कोलंबी आम्ही त्या दिवशीच खाल्ली.
हलवा आठशेला जोडी आहे.
हलवा आठशेला जोडी. Bye bye.
हा बाय.
शंभरला शंभर. चिंबोरे बघा, चिंबोऱ्या. हा कुठला मासा आहे काय माहिती, पण पहिल्यांदा झालंय आमचं Fish वगैरे सगळं घेऊन. आता आम्ही चाललोय. आम्ही गाडीतच थांबलाय, कारण की गाडीत पार्किंगला जागा नाही भेटली आम्हाला. तर बोलला की तुम्ही Fish घेऊन या, मी थांबतो इकडे. चाललोय आणि यांचं डिस्कशन चाललंय मागे की Fish फ्राय करायचे की करी करायची ते. मस्त मासे भेटले. आम्ही तुषार ते प्रत्येक वेळेस इथनंच घेतात आणि नाशिकला आणायचे असले तरी त्यांच्याकडनंच घेतात, त्या मावशींकडनं. त्यांनी मस्त आम्हाला मासे स्वस्तात दिले. आता दोनच दिवस राहिलेत ना, कारण की त्याच्यामुळे थोडासा भाव अजून वाढलाय. ते बोलले आज आणि उद्या अजून महाग भेटेल आणि श्रावणात स्वस्त होईल मच्छी. असं डिस्कशनच चाललंय कसं करायचंय ते मच्छी. पनवेल महानगरपालिका मच्छी मार्केट.
का धरू राहिले तो?
हा हा आता ह्या परत बोंबील घ्यायला गेले.
काय
यांचं काय दोन Fish दोन प्रकारचे मासे घेऊन यांचं काय मन नाही भरलं. यांना मांदेली पाहिजे होती, पण मांदेली एवढी खास नव्हती, म्हणून मग आता ह्या बोंबील घ्यायला गेलेल्या आहेत.
आपल्या इकडे टाकलं तर बरोबर
आता आम्ही नाही गेलो परत मध्ये, आतमध्ये गर्दी झाली भरपूर. मग म्हटलं जा तुम्ही आता घेऊन या मच्छी. आलायत बोंबील घेऊन, बघू आता कितीला भेटले. कितीला आणले? हा दीडशेला वाटा.
दाखवा खोलून.
बोंबील. चलो पप्पा गेले.
चला झालं आता आमचं पनवेलला शॉपिंग करून निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. आणि आज मच्छीचा बेत आहे.
चाललोय आता आम्ही,
पोचलोच
पोचूच आता आम्ही घरी थोड्या वेळात, पाच मिनिटातच.
अविनाश
इकडे यांना झोपा लागले, त्यांचं चालू आहे कधीपासून कोणाला झोपायला किती जागा भेटते ते.
गाडीतून होतं
घरी गेले गेले झोपायचं आता.
आणि मच्छी
मच्छी पहाटे उठून जायची.
ऐकलं का? हे टाकू आपण व्हिडिओ मध्ये. कंपन्या सुटल्या, सगळ्या बस चालल्यात बघा ना एम I D C मधनं.
आमचा तुषार पण येईल.
आता आमचा तुषार पण येईल. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक आहे.
कोण किचन मध्ये आलंच नाही.
बोंबील बाकीचं टाकले पण रविवारी इकडं. बोंबील फ्राय, बोंबील फ्राय बनवलेले. बसलो आता जेवायला, भूक लागली. सकाळी पण लवकर जेवलो होतो, दुपारी थोडा नाश्ता केला, तर बसले सर्व जेवायला. गुड्डी पोटभर जेव हा. तुषार आला आत्ताच त्याच्या जॉबवरनं आणि बाहेर धो धो पाऊस पडतोय. मला बघायचंय मोबाईलवरती, त्याच्याशिवाय जेवण नाही जाणार.
तर बघू शकता गाईज, आमच्या ह्या दोन <laughs> दोघे जणी आणि हे सिरियलमध्ये खूप बिझी राहतात आणि त्यांनी माझ्याकडून हेडफोन पण हिसकून घेतले, कारण त्यांना सिरियलची खूप आवड आहे. आणि आता ते तोंड लपवत आहे. आणि ही एक आमची माधुरी दीक्षित. पाऊस नाही बंद होत.
मस्त आता जेवण झालं, आता आईस्क्रीम खाऊ.
बघितलंच नाही.
उठा, सकाळ झाले.
लय भडकल बरं का तो.
अहो फॅन का बंद केला?
मी केला बंद मी.
गरम होतंय.
ए गप, आईस्क्रीम खायची सगळे वितळून जाईल ती, आधीच गरम याच्यानी झालंय.
काय शकता गाईज, इकडे मोबाईल खूप पाऊस चालू आहे.
पातळ मस्त इथं गार वाटते.
अविनाशचा एका डायलॉग बरं का, बघू शकता तर बघू शकता तुम्ही,
तर बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता तुम्ही.
आणि नाही अजून कोणता शब्द?
तर बघू शकता गाईज तुम्ही इथं
हे चेहरा मासूम जेवढा दिसतो तेवढा मासूम नाहीये.
खूप आहे का
त्याच्या त्या मासूम चेहऱ्याच्या मागं खूप एक मोठा डाकू लपलेला आहे. तो डाकू कधी मध्ये बाहेर निघत असतो.
दाखवलं आपल्याला.
फक्त आमच्या घरात मी शांत आहे, मी सारी वळी.
हा.
हो, सगळ्यांचे तोंडाचे रिप्लाय बघून घ्या.
जे असं बोलतं ते तर तुम्हाला माहीतच असतं.
मी तोंडावर साधी भोळी.
अविनाशच्या छातीत कळस नाही गेली डायरेक्ट. रेवा अशी बोलली तर शांत बोलली असं, मी शांत असं
शांतपणे.
खरं
आम्ही
बोलली तर
आपल्या घरात मी शांत आहे माहिती का?
शॉक झालो.
नाही.
मम्मी खरंच का ग सांग. एक आहे, एक मुलगा आहे.
कोण बोला?
उलट फॅनपेक्षा बाहेरची हवा थंड येते.
मेकअप
चला
हा.
मिस्टर खाऊन घे तुम्ही, मग मला द्या.
मच्छर पण मस्त आहे.
मी घेतली.
आहे ना पाणी आहे.